नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, उत्सव समितीचे सर्व सर्वा अ, सुनील हरपुडे पाटील अ, घाटाविषयी थोडक्यात बोलतील. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आपल्या घाटाविषयी बोला ना थोडंसं.
भैरवनाथ उत्सवानिमित्त उद्या शुक्रवार दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी भव्य बैलगाडी छकडा शर्यत भरवण्यात आलेली आहे. तरी सर्व मावळवासियांनी या बैलगाडी बैलगाड्या शर्यतीचं आयोजन करण्यात आले. तरी सगळ्या शोकप्रेमी प्रेमिकांनी याचा लाभ घ्यावा आणि आपली बैलजोडी आणून उत्स्फूर्त आनंद लुटावा. आणि बैलगाडी शर्यतीचे सकाळी आठ वाजता पूजन केले जाईल. तरी सर्वांनी येथे उपस्थित राहावे.
धन्यवाद.
धन्यवाद.
हे प्रक्षेपण मी तुम्हाला दाखवतो. अं, घाट हा अ, सुनियोजित सु असा अशा पद्धतीने लोणावळा गावठाण ग्रामस्थांनी बनवला आहे. अ, तरी अ, आपण सर्वांनी अ, बैलगाडा शर्यत घाटावर येऊन उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा अ, अशी अ, सर्वांना आवाहन करतो. अ, मित्रांनो, अ, घाट हा अ, श्री कानप कानिफनाथ अ, देवस्थानच्या अ, बाजूला दोन हजार तेवीसचा जुना घाट तिथे ठेवण्यात आला आहे. तरी अ, मी तुम्हाला लोणावळा गावठाण यांचा बैलगाडा शर्यत घाट दाखवण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार मित्रांनो, भैरव भैरवनाथ उत्सव अ, लोणावळा गावठाण भैरवनाथ उत्सवानिमित्त लोणावळा गावठाण येथे सेकंदाचा बैलगाडा शर्यत घाट आयोजित करण्यात आला आहे. मित्रांनो, अ, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.